सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मराठवाड्यात आलेल्या महापुराच्या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांच्या मदतीसाठी करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली ग्रामस्थांचे हात सरसावले आणि बघता बघता पूरग्रस्त बांधवांसाठी गावातून लाखोची मदत गोळा झाली. ही मदत म्हणजे एका पूरग्रस्तानं दुसऱ्या पूरग्रस्ताला दिलेला आधाराचा आणि धीराचा संदेशच होय. चिखलीकरांच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. दोन हजार एकोणीसच्या mahapur काळात करवीर तालुक्यातील चिखली गावात पूर आला होता. त्यावेळी मराठवाड्यातील लोकांनी चिखली ग्रामस्थांना मोठी मदत केली होती. मात्र यंदा हे मदत करणारे लोकच यावर्षी पूरग्रस्त झालेत. आता मराठवाड्याला मदतीची आवश्यकता असल्यानं निवृत्त पोलीस अधिकारी सर्जेराव पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार चिखलीतील शेकडो हात मदतीसाठी सरसावले आणि अल्प कालावधीत सांसारिक साहित्य आणि लाखो रुपयांची मदत गोळा झाली. आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते ही मदत सोलापूर जिल्ह्यातील गरजू पूरग्रस्त गावांच्या दिशेनं रवाना झाली. दरम्यान पुराच्या वेळी मदत करणाऱ्या मराठवाड्यातील पूरग्रस्त नागरिकांना आता चिखलीकरांनी मदत करून मराठवाड्याच्या उपकाराची काही प्रमाणात परतफेड करण्याचा प्रयत्न नक्कीच माणुसकीचं दर्शन घडवणारा असल्याचं आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. एकेकाळी पुराचा प्रचंड तडाखा बसलेल्या चिखली ग्रामस्थांना संपूर्ण महाराष्ट्रातून मदत आली होती. आज त्याच चिखलीकरांनी मदतीच्या माध्यमातून मराठवाड्याला आम्ही तुमच्याबरोबर आहोत असा आधाराचा संदेश पाठवल्याची भावना व्यक्त केली. यावेळी बळवंत कळके, उपसरपंच अविराज पाटील, बाळासाहेब वरुटे, संपतराव दळवी, बळवंत चौगले, महिपती पाटील, लक्ष्मण लोहार, बी आर शिंदे, नारायण कळके, सनी आमले, संजय पाटील, विठ्ठल कळके, राज सुभेदार, कुमार दळवी, दिनकर नाईक, दिलीप पाटील, पंडित पाटील, विठ्ठल यादव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.